लाडक्या बहिणीसाठी प्रशासन सज्ज पण लाडक्या बहिणीच्या बाळंतपणासाठी उभारलेले दवाखाने बंद का? नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी लक्ष देण्याची गरज. हदगाव तालुक्यात सध्या माझी लाडकी बहीण या योजनेची जनजागृती आणि फॉर्म भरून घेण्यासाठी जिल्हा प्रशासन गतीने कामाला लागले आहे. परंतु त्याच बहिणीच्या आरोग्याशी निगडीत असलेल्या तालुक्यातील बांधून ठेवलेल्या टोलेजंग इमारती मात्र वर्षभरापासून कुलूप बंद आहेत. अनेक बहिणीला ते प्राथमिक उप आरोग्य केंद्र बंद असल्याने कोणताच डॉक्टर उपलब्ध नसल्याने खाजगी रुग्णालयात बाळंतपणासाठी जावे लागते. ही गंभीर बाब लक्षात घेऊन नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी लक्ष द्यावे असे तालुक्यातील असंख्य बहिणींची मागणी आहे. गावागावातील विकास कामाबद्दल आपापली नेते मंडळी निधी कसा खेचून आणला हे अभिवर्यवाणे मिरवतात पण नागरिकांच्या आरोग्याशी निगडीत असणाऱ्या उपप्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करण्यास मात्र राजकीय नेत्यांची उदासीनता का आहे? ज्यावेळेस देशात कोरोना नावाची आपत्कालीन बिमारी आली होती त्यावेळेस महाराष्ट्रात खेड्यापाड्यातील गोरगरिबांची हेळसांड होऊ नये यासाठी सरकारने तात्काळ प्राथमिक उप आरोग्य केंद्र करिता पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. परंतु आजपर्यंत बांधकाम पूर्ण होऊन जवळपास दीड वर्षाचा कालावधी निघून गेला तरी मात्र टोलेजंग इमारती साहित्यविना धूळखात पडल्या आहेत. तालुक्यातील रावणगाव, रुई, उंचेगाव, शिरूर, कोथळा, डोंगरगाव, हडसणी, मनाठा, चोरंबा बुद्रुक, तळणी असे दहा उपकेंद्र मंजूर झालेत. एका एका उपप्राथमिक आरोग्य केंद्रात अनेक गावांचा समावेश असतो. परंतु आजही जुन्या इमारतीमध्येच केंद्र चालू आहेत. याबाबत लोकप्रतिनिधी किंवा कोणताही राजकीय नेता पुढाकार घेताना दिसत नाही. नांदेड जिल्ह्याच्या कर्तबगार मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल लक्ष देतील अशी अपेक्षा आहे आमच्या लाडक्या बहिणींची.